नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण स्वामींना आपला देव मानतो, तर मी आज तुम्हाला एक मराठी कथा सांगणार आहे. ती अशी आहे की स्वामी समर्थ माझे देव आहेत. तर चला, काय आहे पाहूया. एका लहान गावात गणेश नावाचा साधा शेतकरी राहत होता. आयुष्य त्याचं कठीण गेलं होतं. शेतीत पाणी नव्हतं, जनावर आजारी होते, घरात नुसती चिंता असायची. पण गणेश नेहमी म्हणायचा, श्री स्वामी समर्थ माझे देव आहेत आणि तेच माझे बळ आहे. एक दिवस तो नाउमेद होऊन विहिरीच्या काठाशी बसला होता. डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, स्वामी, आता तुमचं नाव घेते, पण कधी मदत कराल का? तेवढ्यात एक वृद्ध फकीरासारखा माणूस तेथून गेला. त्याने हसून म्हटलं, अरे गणेशा, तू पेरला आहेस, पण विश्वासाचं खत घातलंय का? गणेश दचकला. तो कोण? पण मनात काहीतरी आलं. तो घरी गेला. शेतीत पुन्हा मेहनत करायला घेतली. रोज स्वामी समर्थांचं नाव घेत राहिला. काही दिवसात पाऊस आला. पिकं त्याची फुलली आणि घरात आनंद भरला. त्या रात्री गणेशाला स्वप्नात श्री स्वामी समर्थ दिसले आणि म्हटले सुद्धा, बाळा, श्रद्धा ठेवा, आम्ही नेहमीच तुझ्याजवळ आहोत. तेव्हापासून गणेश रोज प्रार्थना करतो. तर काय प्रार्थना करतो, चला पाहूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ माझे देव, माझे जीवन त्यांचंच देणं आहे. श्री स्वामी समर्थ माझे देव, माझं जीवन त्यांचंच आहे. ही गणेशची रोज प्रार्थना म्हणत असतो. ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशा स्वामींबद्दल काही तुम्हाला कथा ऐकायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.